नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील राज्य संभाजी मित्रमंडळाच्या वतीने परभणीकरांसाठी दरवर्षीप्रमाणे याही 23व्या वर्षी दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी जिंतूर रोडवरील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी 7 वाजता स्पर्धेला सुरुवात झाली. विशेष आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री अमृता खानविलकर यांची उपस्थिती होती. गोविंदांना उत्साह वाढविणारी असून दहीहंडी उत्साहात संपन्न झाली. परभणी लोकसभेचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्या राज्य संभाजी मित्रमंडळाच्या वतीने माखनचोर दहीहंडी महोत्सवाचे आयोजन दरवर्षी केले जाते. सोमवारी झालेल्या 23व्या दहीहंडी उत्सवाला अनेक मान्यवरांची व सिने अभिनेत्रीची उपस्थिती लावली आहे. या स्पर्धेत नामांकित गोविंदाचे पथक भाग घेतात, त्यामुळे दहीहंडी स्पर्धा रोमांचक होते. स्पर्धा पाहण्यासाठी परभणी जिल्ह्यातील नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. त्यामुळेच पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. आलेल्या प्रत्येक पुरुष महिलांची स्वयंसेवकाकडून काळजी घेतली जात होती. त्यामुळे शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर दहीहंडी स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था राज्य संभाजी मित्रमंडळातर्फे करण्यात आली होती. सदरील दहीहंडी स्पर्धेला परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, परभणी शहर उपविभागीय अधिकारी व सदरील हद्दीत येणाऱ्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी भेट देत स्पर्धा पाहण्याचा आनंद घेतला. सदरील स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 1,11,111 रुपये तर गंगाखेड येथील राज्य संभाजी गोविंदा पथकाने पटकावले, तर द्वितीय पारितोषिक 71,000 गंगाखेड येथील टायगर गोविंदा पथकाने पटकावले. तृतीय पारितोषिक 51,000 जय बजरंग गोविंदा पथक नांदेड या पथकाने पटकावले. दहीहंडी स्पर्धेचे बक्षीस वितरण राज्य संभाजी मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा आयोजक खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे परभणी जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राज्य संभाजी मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अधिक अधिक सहभाग घेतला.
कौतुक करायचं आहे. आज इतकी मोठी जनसंख्या इथे आहे आणि दहीहंडी उत्सव आज आपण इतक्या जोमानं साजरा करतोय. वा, तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून कौतुक करावंसं वाटतं. इकडे इतके वेगवेगळे पथक येऊन दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या आया, बहिणी, लेकी, बाई सगळे इथे अगदी सुखरूप बसले, एन्जॉय करतायत, हो की नाही? मी जरा त्यांचा आवाज येतोय. काय काकू, अक्का, ताई, वा वा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.